मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अभिषेक शर्मा, एक उदयोन्मुख भारतीय क्रिकेटपटू यांच्याबद्दल. चला तर मग सुरुवात करूया. भारतीय क्रिकेटला अनेक महान खेळाडूंची परंपरा लाभली आहे. या परंपरेत आजच्या काळात अनेक तरुण खेळाडू आपले स्थान निर्माण करत आहेत. अशाच तरुण आणि गुणवान खेळाडू खेळाडूंमध्ये अभिषेक शर्मा यांचे नाव महत्त्वाचे मानले जाते. अभिषेक शर्मा हा एक उदयोन्मुख भारतीय क्रिकेटपटू असून त्यांनी आपल्या कामगिरीने क्रिकेटप्रेमींचे लक्ष वेधून घेतले आहे. अभिषेक शर्माचा जन्म चार सप्टेंबर दोन हजार रोजी अमृतसर, पंजाब येथे झाला. त्याचे कुटुंब सुरुवातीपासूनच क्रीडाप्रेमी असल्यामुळे त्याला क्रिकेटसाठी योग्य वातावरण मिळाले. लहान वयातच अभिषेकने क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि त्याची नैसर्गिक प्रतिभा लगेच दिसून आली. शालेय आणि स्थानिक स्पर्धांमध्ये त्याने सातत्याने चांगली कामगिरी करत प्रशिक्षकांचे लक्ष वेधले. अभिषेक शर्मा हा डावखुरा फलंदाज असून तो डावखुरी फिरकी गोलंदाजीही करतो. त्यामुळे तो एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जातो. फलंदाजी करताना तो आक्रमक शैली स्वीकारतो आणि मोठे फटके मारण्याची त्याच्यात विशेष क्षमता आहे. त्याचबरोबर परिस्थितीनुसार संयमी खेळ करण्याचे कौशल्यही त्याच्याकडे आहे. अभिषेकने देशांतर्गत क्रिकेटमध्ये पंजाब संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे त्याला दोन हजार अठरा साली भारतीय अंडर नाईन्टीन संघात स्थान मिळाले. अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धेत तो भारतीय संघाचा उपकर्णधार होता. या स्पर्धेत भारतीय संघाने शानदार कामगिरी करून विश्वचषक जिंकला. अभिषेक शर्मा या याचा या यशात महत्त्वाचा वाटा आहे. अंडर नाईन्टीन विश्वचषकानंतर त्याच्या क्रिकेट कारकिर्दीला नवी दिशा मिळाली. त्याला इंडियन प्रीमि प्रीमियर लीग म्हणजेच I P एलमध्ये खेळण्याची संधी प्राप्त झाली. I P एलमध्ये तो सनरायझर्स हैदराबाद संघाकडून खेळताना दिसतो. या स्पर्धेत त्याने अनेक वेळा आक्रमक आणि निर्णायक खेळी केल्या आहेत. विशेषतः टी ट्वेंटी क्रिकेटसाठी आवश्यक असलेली निर्भयता आणि आत्मविश्वास त्याच्या खेळात दिसतो. गोलंदाजी करताना तो किफायतशीर षटके टाकून संघाला मदत करतो. अभिषेक शर्मा हा मैदानावर शांत आणि शिस्तबद्ध खेळाडू म्हणून ओळखला जातो. त्याची मेहनत, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्या यशामागील मुख्य कारणे आहेत. अपयश आले तरी तो खचून न जाता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तो एक परिपक्व आणि जबाबदार खेळाडू म्हणून विकसित होत आहे. आज अनेक तरुण क्रिकेटपटू अभिषेक शर्माला आपला आदर्श मानतात. त्याची कारकीर्द पाहता तो भविष्यात भारतीय राष्ट्रीय संघाचा महत्त्वाचा भाग बनेल अशी अपेक्षा आहे.
देशासाठी खेळण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो सातत्याने मेहनत करत आहे. अभिषेक शर्मा हा भारतीय क्रिकेटचा उज्ज्वल तारा असून त्याचे भविष्य नक्कीच यशस्वी ठरेल. कालच न्यूझीलंडविरुद्ध झालेली मॅचमध्ये त्याने छान ऐंशी रन केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन, एक नवीन खेळाडू घेऊन. तोपर्यंत नमस्कार.